सहकार मंत्री म्हणून याला वैभव कशा पद्धतीने मिळून देण्याचा रोडमॅप तुम्ही तयार केलेला आहे यात्रेसाठी माळेगावची यात्रा महाराष्ट्रामध्ये घोडे गाडो हुंटे एकही प्राणी असा या यात्रेमध्ये येत नाही ह्या यात्रेचं वैशिष्ट्य हे आहे आणि इतर यात्रा जर बघितल्या तर त्या दोन तीन दिवसाच्या असतात पण माळेगावचं वैशिष्ट्य म्हणजे तर कमीत कमी पंधरा दिवशी लोक राहतात इथलं एक वैशिष्ट्य आहे इथल्या खंडोबाचं इथलं जे दैवत आहे त्याची काय जादू आहे आम्हाला माहिती नाही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहणारी माणसं इथं इतर वेळ जाताना नैसर्गिक विधी देखील कोणी करत नाही पण पाच पाच दिवस आठ आठ दिवस असल्या खडकावर इथं लोकं गाद्या टाकून राहतात हे खंडोबाचं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि आपला देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळं आपल्या कृषीप्रधान देशामध्ये दे इथले जनावर दुप्ते जनावरं असतील त्याला थोडीशी आपल्याला सहकार्य करायची आज आपले देशाचे केंद्रीय मंत्री अमित भाई शाह त्यांच्याकडेच हे आपलं खातं आहे त्यांनी पाच वर्षातला एक प्लॅन तयार आहे दरवर्षी एक चांगल्या प्रकारचं नियोजन करून पाच वर्षामध्ये दहा हजार संस्थांना मान्यता द्यायची आणि ते फिशरी असेल दूध डेअरी असेल विविध कार्यकारी सोसायटी असतात विविध कार्यकारी सोसायट्याला गोडाऊनसाठी कर्ज देणार आहे कम्प्युटराईज करणार आहे खतं देण्यासाठी आपलं सरकार प्रयत्न करणार आहे आणि मग इथला जो शेतकरी आमचा त्या माध्यमातून आम्हाला त्याला कसं मदत करता येईल त्या पद्धतीने आम्ही मदत करणार कुठंतर बाहेर गेले असतील किंवा हे महिना कोणी म्हणते आता नवीन वर्षात घ्यावं अशा काही विचाराचे लोक नाही राष्ट्रवादीची आमच्या नेत्याने जे भूमिका घेतलेली आहे ते आम्हाला मान्य आहे वेगवेगळी आम्ही भूमिका सांगायची आवश्यकताच नाही ना तटकरे साहेब आणि दादा आमच्या देशाच्या राज्याचे प्रमुख लोक आहेत त्यांनी जी भूमिका आहे ते आम्हाला मान्यचं आहे